होमस्टेपासून जवळच पावसाळ्यामध्ये पावसात वाहणारा ओहळ त्याचं पाणी घेऊन झुळझुळ असा वाहतो. ते पाणी पाहणं खूपच आल्हाददायक वाटतं. हाकेच्या अंतरावर हा ओहळ आहे. होमस्टेमध्ये जुने जाते संग्रहालय हे उभारण्यात आलेले आहे आणि त्यानुसार ते जाते किती जुने आहे, किती वर्षाचे जुने आहे, कोणी वापरले होते याची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. असे हे सुंदर होमस्टे एकदा भेट देण्यायोग्य अवश्य आहे. मुंबई गोवा हायवेपासून जो रस्ता आलेला आहे गावात, तो रस्ता अगदी होमस्टेच्या शेजारीच आहे. डांबरी रस्ता आहे. समोर दिसते ते रुद्राक्षाचे झाड आहे, त्याच्या बाजूला जामचे झाड आहे, मागे फणस आहे. हे झाड दालचिनीचे आहे, तमालपत्र मसाल्याचे झाड. हे सफरचंदाचे झाड आहे. सफरचंदाचे झाडं मागवून आणले आणि ती लावली. हे कोकमाचे झाड आहे, ज्याला आगळ म्हणतो. पुढे जर आपण असं गेलो तर पुढे सुद्धा आपल्याला वेगवेगळी झाडे बांधाच्या कडेने तुम्हाला लावलेली दिसून येतील.
जरा पुढे आपण आलो की हे कोपऱ्यावर आवळ्याचे झाड आहे. हे जुने झाड आहे. आवळ्यामुळे हवा शुद्ध राहते. ही आवळ्याची पाने. त्याच्या बाजूला हे शेवग्याचे सुद्धा एक झाड आपल्याला दिसून येते. दोन झाडे आहेत आणि ही झाडे अशी घराच्या भोवताली लावल्यामुळे हवा एकदम शुद्ध राहते, ऑक्सिजन भरून राहतो आणि आपल्याला कार्बन फूटप्रिंट क्रेडिट त्यामुळे मिळू शकते. हे चिकूचे झाड आहे आणि अशा वेगवेगळ्या प्रकारची फळझाडं या होमस्टेच्या भोवताली लावलेली आहेत. झाडं जरी छोटी असली तरी ती भविष्यामध्ये मोठी झाडे होऊ शकतात. ही केळी आहेत. केळी बघा आलेली दिसतात तुम्हाला. केळी व्यालेली आहे. केळी केळ एखादी केळ व्यालेली आपल्याला दिसून येईल नक्कीच याच्यामध्ये. पण इकडे माकडे असल्यामुळे झाडांना त्याचा खूपच त्रास होतो. त्याच्यावरची फळे ही माकडे उड्या मारून खाऊन टाकतात. झाडांची नासधूस होते, नुकसान होते. आणि त्यामुळे त्रास सहन करावा लागतो. भोवताली हे रावळे आंब्याची झाडं आहेत. ही पाण्याची टाकी आहे आणि हे सुद्धा एक सफरचंदाचं झाड लावण्यात आलेलं आहे. अशी विविध प्रकारची झाडं या होमस्टेच्या जवळ आपल्याला पाहायला मिळतील. हे अंगण आहे, होमस्टेचं अंगण. आणि जरा आपण पुढे आलो की हे एक आपल्याला झाड दिसते आंब्याचे, फणसाचे सुद्धा आहे तिथे बाजूला. आणि इथे आपल्याला हे चेरीचं झाड आहे, बार्बेडियन चेरी, बार्बाडोसची. हे निवाचे झाड म्हणजे कदंबाचे झाड आहे. ते त्याची छाटणी करण्यात आलेली आहे. पावसाळा आहे सध्या, ते झाड खूप उंच वाढते, त्यामुळे त्याच्या फांद्या कमी करण्यात येऊन त्याची छाटणी केलेली आहे. आणि ही खोप आहे, लाकडाची खोप, लाकडे बांधून ठेवलेली आहेत. हे बाजूला सागरगोटाचे झाड आहे आणि हे औषधी वनस्पती अडुळसा त्याचीसुद्धा झाडे आहेत. अशी विविध प्रकारची झाडे आपल्याला इथं पाहायला मिळतील. हे ए टी एम आंबा, एनी टाईम आंबा याचे झाडं लावलेले आहे.
आणि इकडे बाजूला जंगलाची झाडे आपल्याला दिसून येतील. यामध्ये हे तुळशी वृंदावन छोटंसं आहे आणि हे जुनं जातं प्रतिकात्मक रूपात ठेवलेलं आहे. बाजूला श्रम पादुका आहेत आणि हे रस्त्यालगतचे होमस्टे आपल्याला पाहायला मिळते. खूपच निसर्गरम्य ठिकाणी आपण येऊन कार्बन फूटप्रिंट क्रेडिट मिळवू शकता, इथे राहू शकता. याचा आनंद उपभोग घेऊन पर्यावरणपूरक आपण कृती करू शकता. पर्यटकाकडून पर्यटनाला आल्यावर ही पर्यावरणपूरक कृती अपेक्षित आहे, तरच आपण कार्बन फूटप्रिंट क्रेडिट मिळवू शकतो असा त्याचा अर्थ आहे. हे समोरचे घर आहे आणि ही माहिती. असे सुंदर असे होमस्टे मुंबई गोवा हायवे सहासष्टपासून अगदी दोन किलोमीटर अंतरावरती कोकणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यामध्ये पर्यटकांसाठी उपलब्ध झालेले आहे.